Hello friends, कसे आहात? मजेत ना? तर मी आज बनलो आहे शेतकरी, कारण ना माझ्याकडे ट्रॅक्टर आहे, बैल आहे, माझं शेत पण आहे, छोटं घर आहे, घराजवळ झाड आहे आणि चिमणी, गाय सगळं आहे माझ्याकडे. बघा म्हशी. आणि ट्रक ना टोमॅटो, बटाटा, कांदा फुल भरली आहे त्याने. बघा का मम्मी ना मला प्रत्येक महिन्याला काही ना काही बनवते बाबा. आज मी ना सहा महिन्याचा झालोय. बघा कशी वाटली तुम्हाला माझी थीम. मी आता शेतकरी बनलोय. माझ्याजवळ आहे बैलगाडी आणि ट्रॅक्टर, घर, सगळं काही आहे बाबा. मज्जाच मज्जा माझी. पण ना मी झोपलोय, पण मला ना मातीच खेळू वाटते माझ्या साईडची. आता मी ना फेटा बांधला, फेटा. मी म्हणलो मम्मीला, तुम्हाला शेतकरी बनवलं आणि माझ्या डोक्याला रुमाल पण नाही बांधला फेटा तसा. मी शेतकरीच काय दिसेना बाबा. मग मी फेटा बांधला आणि नंतर थोडे व्हिडिओ बी काढले. बघा कसा दिसतोय फ्रेंड्स मी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मी तुम्हाला सांगतो, जगाला जगवतो अशा आपल्या बळीराजाचा राज्यात सुख समृद्धी नांदो. मी तर देवाकडे हीच प्रार्थना केली. और हिंदी में बोलते हैं ना, भगवान के बाद कोई भी दाता है तो वो kisan है, kisan. माझ्या छोट्याशा थीम मध्ये मी तुम्हाला माझी शेती दाखवली, त्या ट्रॅक्टर दाखवलंय, बैलगाडी पण आहे माझ्याकडे आणि माझ्या शेतातच छोटंसं घर आहे आणि गवत आले शेतात खालच्या बाजूला आणि झाड बी आहे मस्त. आणि ती ट्रक लोड करून ठेवली आहे, ती मी पाठवणार आहे आता मुंबईला. आणि हळूहळू मी परत शेतातले धनधान्य घेऊन येणार आहे, ते बैलगाडीत भरणार आहे. तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात? माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी शेतात गेलो ना, सांगू का तुम्हाला गंमत, मी पपई उचलतो पण आमच्या शेतात इतके मोठे मोठे पपई मला उचलतच नाही बाबा. आता मी तुम्हाला माझा लुक कसा वाटला मला नक्की सांगा आणि थोडे फोटो दाखवतो आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you, thank you.